नमस्कार मैत्रिणींनो, मराठी संस्कृती या चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उभ्याने केलेली पूजा शास्त्रमान्य आहे का, तसेच पूजेचे योग्य नियम काय आहेत आणि देवघर कुठे असावे, कोणत्या दिशेला असावे, उभ्याने पूजा केल्यास काय होते, पूजा उभा राहून करायची की बसून, तर ते आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर सनातन धर्मामध्ये उपासनेचे अनेक नियम सांगण्यात आले आहेत आणि प्रत्येक नियमाला विशेष महत्त्व देखील आहे. जसे की देवपूजा ही शांतपणे जमिनीवर मांडी घालून बसतच केली पाहिजे. पण जागेच्या अडचणीमुळे अनेकांचे देव्हारे आता भिंतीवर लटकवलेले, गॅस स्टेबल स्टूलचा आधार घेऊन ठेवलेले दिसतात आणि देवासमोर उभे राहून झटपट पूजा उरकली जाते. पण तसे करणे शास्त्राला अमान्य आहे. मग पूजा करायची तरी कशी? अनेक लोक उभे राहून देवीदेवतांची पूजा करतात. धार्मिक नियमानुसार उभे राहून पूजा करू नये आणि देवघरासमोर आसन मांडून त्यावर मांडी घालून बसावे आणि शांतचित्ताने पूजेमध्ये मन गुंतवून देवाचे स्तोत्र पठण करत पूजा करावी. आणि देवघर कुठे असावे, तर घरामध्ये जागेची अडचण किंवा वयोमानानुसार आपल्याला खाली बसता येत नाही, म्हणून देवघर भिंतीवर लटकवणे योग्य नाही आणि देवघर जमिनीवरच असले पाहिजे. पूर्व पश्चिम दिशेला ठेवले पाहिजे आणि देवघराचे पावित्र्य राखले जाईल अशा बेताने देवघराचा कोपरा निवडला पाहिजे आणि देवघरासमोर आसन मांडूनच देवपूजा केली पाहिजे असं शास्त्र सांगते. आणि जागेअभावी भिंतीवर देवघर लटकवले असेल तर ते तसं न ठेवता भिंतीला जोडून कठडा करून घ्यावा आणि त्यावर देवघर ठेवावे, पण लटकवू नये. उपासनेला मात्र जमिनीवरच आसन घेऊन बसावे. पूजा उभ्याने केल्यास काय होते, तर उभे राहून पूजा करणे अयोग्य मानले जाते. त्यामागे मुख्यत्वे शास्त्रीय कारणे आहेत, जसे की देवघरातील मूर्ती, निरांजन, दिवा यांचा वापर करताना जर कोणाचा धक्का लागला आणि हातातील मूर्ती, वस्तू जमिनीवर पडल्या तर भंग पावल्या तर आपल्याला आपल्या श्रद्धेलाही धक्का बसतो, मनात शंका कुशंका येतात. आणि देवाची आरती करताना ताम्हण असेल किंवा दिवा असेल आणि अचानक तोल गेला तर ते जमिनीवर पडू शकते. कापडी सामान असेल तर वस्तू पेट घेऊ शकते. हे अपघात टाळण्यासाठी देवपूजा नेहमी बसूनच करावी. देवपूजा ही मुळातच देवासाठी नसून ते आपले मन स्थिर राहावे, शांत व्हावे, प्रसन्न राहावे यासाठी असते. त्या क्षणी देवांशी संवाद घडावा त्यामागचा उद्देश असतो आणि आपल्या मनामध्ये शेकडो विचार सुरू असतात, त्यावर बंध म्हणून स्तोत्रपठण करायचे असते. आणि देवपूजेचे उपचार विधी देखील चित्त एकाग्र करण्यासाठी असतात. देवपूजेची सुबक मांडणी, रांगोळी, फूल, उदबत्ती हे पाहता आपल्या मनाला प्रसन्न वाटावे आणि मन शांत होऊन देवाच्या चरणाशी लीन व्हावे म्हणून देवपूजा शांतपणे करावी आणि एका जागी बसूनच करावी, हेच योग्य आहे. तर मैत्रिणींनो, तुमचे यावर काय मत आहे कमेंटमध्ये नक्कीच कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.